देशाच्या संरक्षणासाठी प्रतिकूल हवामानात उणे 50 डिग्री तापमानात सीमेवर तैनात असलेलं लष्कर त्याग आणि संवेदनशीलतेचं उत्तम उदाहरण आहे, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लष्कराचं कौतुक केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज लडाख इथल्या सियाचीन या लष्करी तळाला भेट दिली आणि या तळावर तैनात असलेल्या सैनिकांशी संवादही साधला. देशाच्या सीमारक्षणासाठी डोळ्यात तेल घालून अखंड कार्यरत असणाऱ्या लष्कराच्या त्याग आणि समर्पण वृत्तीसाठी संपूर्ण देशवासी तुमचा सन्मान करतात, अशा भावना राष्ट्रपतींनी व्यक्त केल्या.
सीवियर वेदर कंडीशंस का सामना करते हुए भारी बर्फबारी और -50 डिग्री टेम्परेचर जैसे विकट स्थितियों में आप सब अपने मोर्चों पर पूरी निष्ठा के साथ सरहद के साथ ये तैनात रहकर देश की सुरक्षा कर रहे हैं. मातृभूमि की रक्षा के लिए आप सब त्याग और सहनशीलता के असाधारण उदाहरण प्रस्तुत किए. सभी देशवासी आप सबके त्याग और धैर्य के बारे में सचेत है. पूरा देश आप सबका सम्मान करता है.
या तळाला भेट देणाऱ्या त्या तिसऱ्या राष्ट्रपती ठरल्या आहेत. यापूर्वी थोईस एअरफील्डवर लद्दाखचे नायब राज्यपाल ब्रिगेडियर डॉ. BD. Mishra यांनी राष्ट्रपतींचं स्वागत केलं.